सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आता सकाळी 6:45 वाजलेत आणि पहा किती सुंदर दृश्य आहे आमच्या गॅलरीतून दिसते हे. सूर्योदय होत आहे. हिरवीगार पिकं आणि त्यातून हिरव्या गर्द झाडीतून डोकावणारा हा सूर्यदेवता. खूप सुंदर असं दृश्य आहे. इकडे झाडांच्या वर अंगणात पक्ष्यांची किलबिलाट चालू आहे. अनेक प्रकारचे पक्षी रोज येत असतात, पण ते कॅमेऱ्यात मी कैद करू शकत नाही. आज जरा बऱ्यापैकी दिसत आहेत पक्षी. जरा खूपच जवळ मी जाऊन थोडं काढलेलं आहे, नाहीतर हे शूटिंगमध्ये येतच नाहीत पक्षी. रोज प्रयत्न करते मी काढण्याचा. खूप सुंदर असे पक्षी येतात आणि त्यांचा मस्त असा किलबिलाट चालू असतो रोज सकाळी सकाळी अंगणात. तर आज हे छोटे छोटे पक्षी आलेले आहेत, झाडावर बसलेले आहेत चिंचेच्या समोर आणि त्यांची मस्ती चालू आहे. आणि त्यांच्या आवाजामुळे वीरू थोडा चिडलाय. पहा वीरू कसा करतोय. पक्ष्यांनी खूपच असा किलबिलाट केलेला आहे. थंडी, भयंकर थंडी आहे इकडे आमच्याकडे. खूप सकाळी सकाळी अगदी गोठवणारी थंडी असते. पण आता ही रोजची कामं तर करावीच लागतात, थंडी असेल काही असेल तरी. सकाळी सकाळी लवकर उठून जनावरांची कामे, धारा, ही कामं चालू असतात सगळ्यांची ना. आमचं साहिल तर बिलकुल कंटाळा करत नाही. किती थंडी असली तरी तो त्याचं तो काम करतच असतो. खूप सुंदर असे पक्षी आहेत. हे गुलाबाची काल दाखवलेली कळी बघा कशी उमलायला लागली. पलीकडे मागे शेकोटी केलेली आहे. खूप थंडी, जनावरांनाही खूप थंडी वाजते. थोडा तेवढाच उबदारपणा निर्माण होईल वातावरणात, त्यामुळे शेकोटी पेटवलेली आहे जनावरांच्या जवळ. साहिल धार काढतोय गायची. इकडे हे नवीन वासरू आणि गाय. लाल गुलाब पण आज परत एक फुल आले त्याला छान. रोज त्याला एक तरी फुल येतच त्या लाल गुलाबाच्या झाडाला.
खूपच थंडी असल्यामुळं सगळे पॅक बंद होऊन कामं चालू आहेत सगळ्यांची. हे पहा, असा वीरू ज्यावेळेस शर्यतीला जातो त्यावेळेस हा बोर्ड असतो आमच्या गाडीला. सूर्य आता थोडा वर आलेला आहे, थोडं ऊन पडायला लागले आता. आणि उद्या दत्त जयंती असल्यामुळे आमच्या दारातून नारायणपूरला बरेच दिंड्या वगैरे जात आहेत. आज सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे दिंड्या जायची. मी उठल्यापासूनच पाहते अनेक जे दत्त जयंतीसाठी भाविक येत आहेत ते आमच्या दारातून पायी चालत जात आहेत. ते मी दाखवतेच पुढे तुम्हाला. आत्ताच दोन दिंड्या गेल्या अगोदर, आता परत पण दिंड्यांचा आवाज येतोय. तर सकाळची कामावरून आता आम्ही साधारण 11, 11:30 झालेत आणि मी आले शेतात. थोडी हरभऱ्याची भाजी खुडायची होती मला, त्यामुळे मी आलेली आहे. तर मागच्या एक 15 दिवसापूर्वीच्या व्हिडिओत मी तुम्हाला लसूण लावताना दाखवलं होतं. तो लसूण पहा कसा छान उगवून आला आहे आणि त्यात ज्या भाज्या लावल्या होत्या मेथी वगैरे ते पण खूप सुंदर आले. लसणात लावलेली मेथी खूप चवीला छान लागते. बाजूला पालक वगैरे लावलेला आहे आणि इकडे पाईप दिसतात ते शेतात वाटाणा लावलेला आहे. तो वाटाणा पण छान आता उगून आलाय. आता ही कोवळी कोवळी पानं मी खुडून घेणार आहे भाजीसाठी. हे कोवळ्या पानांची भाजी खूपच आरोग्याला पौष्टिक असते आणि खूप प्रकारच्या जीवनसत्वांनी अशी परिपूर्ण असते ती भाजी आणि ती फक्त एवढ्या महिन्यातच आपल्याला अवेलेबल असते. त्यामुळे ह्या महिन्यात ही भाजी खाणं कधीही चुकवायचं नाही. ज्या ज्या वेळेस तुम्हाला शक्य होईल किंवा तुम्हाला कुठे आजूबाजूच्या बाजारात ही अशी हरभऱ्याच्या पानांची भाजी मिळाली तर तुम्ही अवश्य खा, कारण खूप प्रकारची जीवनसत्व आणि खूप शरीरास अशी आरोग्यदायी अशी ही भाजी आहे. तर ही कशी करायची त्याची मी रेसिपी टाकणारच आहे. दोन प्रकारे करतात त्याची, गरगट्टी भाजी आणि सुकी भाजी. कशाही प्रकारे जरी खाल्ली तरी आपल्या शरीराला त्याचा फायदाच होतो. त्यामुळे तुम्ही नक्की ती भाजी आपल्या आहारात समावेश करा. मी त्याची रेसिपी नंतर टाकेलच. अशी कोवळी कोवळी पानं मी खोडून घेतलेली आहेत. खास भाजी खोडून मी आणण्यासाठी आज आले. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.